हे बघ, नक्टीच्या लग्नाला 17 विघ्न. जायचं शिव आपल्याला कुठं जायचं? कोणाला आणायला जायचं? आ, कोणाला आणायला जायचं आपल्याला? आप्पाला आणायला जायचं. बरं चला, आप्पा यात्रेहून आले, आप्पाला घ्यायला जायचं आपल्या अंदरसूलला. जाऊ पटकन आता. शिवन मला पण यायचं, शिवाला घेऊन जाऊ. सगळे सगळे सूर्यदेवता आले वरती. सोयाबीनचा कागद उघडून दिला, कागद थोडासा वाळला की सोयाबीन पसरून देऊ. पहिले आप्पाला घेऊन येऊ आपण. अंदरसूलला पंपावरती पेट्रोल टाकलं आपण, गाडीला हवा नव्हती, हवा भरून घेतली. आता आपण त्यांना घेऊ आणि घरी जाऊ आपण.
ए शिवा शिवा.
आप्पाला घरी आणून सोडलंय आपण. सरळ बोलतो ट्रॅक्टर घेऊ, रोटर सारे पाडायला रोटरीचा आणि सारे पाडून घेऊ. सोयाबीन अजून कागद सुकतोय, कागद सुकला की सोयाबीन मागून देऊ. त्यापुढे आपण परत ट्रॅक्टर घरी आणून ठेवू आपल्याकडं. मित्रांनो, शरद भाऊचा ट्रॅक्टर आणि रोटर घेतला आपण, कारण का याला ऑलरेडी सारे पाडायला पत्रा जोडलेला होता. आपल्या ट्रॅक्टरला काय जोडला नाही आपण. तर ट्रॅक्टर घेऊ, घरी जाऊ आणि सारे पाडायला सुरुवात करून देऊ. आजपासून झाली आप्पाची ड्युटी चालू. काय रे शिवा, आप्पाची ड्युटी झाली तर आजपासून सांभाळायची. बाय बाय, जा मग शाळेत. हां, आपल्याकडनं उद्या कांदे लावायला बाय येणार आहे, दाराचं तू फिरून येणार आहे. तर रोप उपटाचं काम चालू आहे कांद्यांचं इकडं. आपण म्हणून पोपटू लागू सरांना, कारण का नको अडचण उद्या तो रोपटेल काय व्हायला. शरद भाऊच्या ट्रॅक्टरला तेल टाकू, तेल संपलं त्याचं, आणि साऱ्या पाडायला सुरुवात करून देऊ आपण इकडं. मित्रांनो, आपलं साऱ्या पाडाचं काम चालू आहे. अर्धे सारे पाडून झाल्यावर का आपले रान ओलं आहे, पण पडतं ठीक, व्यवस्थित पडतं आहे. म्हणजे कांदा लागवडीसारखी योग्यता आहेच, काही अडचण नाही, पण ओल्यामुळे सरांना पण तुडतं बरं का. ठीक आहे, चला आता थोडंच राहिलं इकडं साऱ्या पाडायचं, थोडं पाडून घेऊ आणि घरी जाऊ आपण निवांत. आता घरी जाऊन रोप उपटायचं बाकी आहे. प्रियंका रोप उपटते, आपल्याला पण रोप उपटायला जायचं आहे. तर पटकन एवढे सारे पाडून आणि या साईडला थोडेसे कोपरे बांधून घ्यावं लागतील. आतमध्ये दाण टाकू 2-3, म्हणजे जेणेकरून पाणी भरायला सोपं जाईल ते पुढच्या हिशोबाने. तर चला पटकन घेऊ मारून आणि रोप उपटायला जाऊ आपण घरी. मित्रांनो, आपलं साऱ्या पाडाचं काम चालू आहे, 4-5 सारे राहिले आणि नेमकं आपलं पार्सल आलं बरं. एक पार्सल काय ते तुम्हाला सांगतो मी. पहिलं तर म्हणजे Boya कंपनीचं धन्यवाद, कारण का त्यांनी आपल्याला पार्सल दिलं हे. तर पहिले पार्सल कलेक्ट करू. आपल्या नदी शेजारी इथं आपण जिकडं सारे पाडाचं काम चालू आहे, इकडे शेजारी रोडवर नदीवरती पार्सलवर येत आहे, त्यांच्याकडून पार्सल कलेक्ट करू. एकदा दाखवतो तुम्हाला पार्सल काय आहे ते. डिलिव्हरी कुरिअर थ्रू पार्सल आलं होतं आपलं. निलेश भाऊ आपले मित्र ते घेऊन आले आहेत. पार्सल कलेक्ट करू, दाखवतो ओपन करून पार्सलमध्ये काय. पार्सल भेटलं आपल्याला. ट्रॅक्टरवरती जाऊ आणि तिथं अनबॉक्सिंग करू पार्सलचं काय काय दाखवतो तुम्हाला. चला करू याची अनबॉक्सिंग, दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये काय आहे ते. कदाचित हे पार्सल फोडलेलं असं वाटतंय मला. हो, चेक करू आपण एकदा बरं का.
Boya कंपनीचा ultra compact microphone wireless mic आहे आपला. जो आपला पहिला माईक होता तो खराब झाला होता. जवळपास हा 2700 म्हणजे जवळपास 2799 2800 रुपयाचा माईक होता आणि आपण आपला माईक आहे तो जवळपास एक वर्षामध्ये खराब होऊन गेला होता. तर आपण कंपनीला रिप्लेसमेंट टाकला होता, तर तो खराब झाल्यामुळे त्याची 2 वर्षाची वॉरंटी असल्यामुळं कंपनीकडनं आपल्याला हा नवीन माईक देण्यात आला बरं का. आतमध्ये ओपन करून बघू एकदा. हे बघा आपला wireless mic आणि हे रिसिवर आहे, हा माईक आहे आणि चार्जिंग केबल त्याची. हा आपला माईकचा बॉक्स आणि पॅकिंग आलेली होती. ठीक आहे, चला आता हे ठेवून देऊ आणि आपलं रोटरी मारायला सुरुवात करू, कारण का आभाळ खूप कडकडलं आहे, गरम पण खूप होतं आहे. तर आला पाऊस तर मग खेळ होऊन जाईल. तर याला साईडला ठेवू आणि कामाला बिलकू आपलं. मित्रांनो, आपलं होत आले सारे पाडायचे आणि ते म्हणतात ना नक्टीच्या लग्नाला 17 विघ्न, तशी गंमत झाली आपली आज. शेवट थोडं राहिलं तर डिझेल संपलं आणि आता बघ एवढंच काटापर्यंत जायचं राहिलं तर शाफ्टचा फेज नट तुटला. हा नट गेला तुटून, शाफ्ट गेला साईडला फिरून, शाफ्ट सरळ करू. फेज नट आपलं काय आता घरच्या ट्रॅक्टर घरच्या रोटरचा फेज नट होता तो आणून आणला आता तो बसू आणि एवढं शेवटचा गारखा पूर्ण करून घेऊ का आता थोड्यासाठी राहिलं टाइमपास. हे बघ नक्टीच्या लग्नाला 17 विघ्न, 3दा खोळमा झाला आपला एवढं करता करता. चला घामाघूम झालं बरं, घाम निघाला, फेज नट जोडलाय, शेवटचा गरका मारू. इकडे पावसाचं वातावरण झालं लगेच झालं पूर्ण बंद गरम. शेवटचा एक चक्कर मारू आणि शरद बोल रोटर पाहिजे पोच करून देऊ. दम लागला मित्रांनो, ताण पण लागली खूप. जाऊ पटकन रोटर मारून घराकडे. चला झाला रोटर मारून सारे पाडून आपले पुरे जाऊ घराकडं आणि शरद भाऊचा ट्रॅक्टरना पोच करून त्यांच्या घरी आपण. या साईडला पावसाचं वातावरण पूर्ण तयार झालं बरं का. गायींना कुट्टी करून ठेवले. इकडं आप्पा ड्युटी चालू झाली आता. सोयाबीन गोळा करायचं काम, गायींना चारा पाणी. आणि इकडे शिवा बघा काय करतो, काय करतोय रे, काय करू राहिला? हा लपतो कुठं, नको लपू. तर आप्पा घरचं आवडतंय, आपण रोप उपटायला लागू, कारण उद्या आज बाया येणार, आज काय आलं नाही, उद्या सकाळी येणार बाया. तर कांद्याची लागवड उद्या पण चालू करायची आपल्याला. रोप उपटायला सुरुवात करू आपण. म्हणजे प्रियंकाने उपटता आले, प्रियंका उपटते एकटी, आपण पण उपटत होतो, आता आपण बंद उपटायला परत. मित्रांनो संध्याकाळच्या आपण तळ्यावरती आलो होतो, वारा शांत झाला एकदम आणि पूर्ण ढगाळ वातावरण बरं का, अंधार पडला पूर्णपणे. मित्रांनो या मावळत्या सोबत या व्लॉगला इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा मित्रांनो. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.